पुढचा वेळ न दवडता मी हनके सरांना विनंती करतो की आमच्या ऑनलाईन बक्षीस वितरणातील जे विजेते आहेत त्यांची नावं घोषित करावी.
डॉक्टर रमीला गायकवाड.
ते करताय का?
हां
ओके, चालेल. ओके,
मॅडम, फोटो.
घ्या ना.
व्यासपीठावरील मान्यवर आणि सभागृहातील सारे प्रेक्षक, विजेते, आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर एखादी वक्तृत्व स्पर्धा झाल्यानंतर विजेते कोण आहेत याविषयी आपल्या सगळ्यांचीच उत्सुकता नेहमीच वाढलेली असते. या स्पर्धा झाल्या आणि त्यात जवळ मला आनंद होतोय की 64 जणांनी या स्पर्धांमध्ये भाग घेतला. मला वाटतं सहभागी सर्व सभासदांसाठी आपण एकदा मनपूर्वक टाळ्या वाजवूया. ज्या वेळेला एखादी वक्तृत्व स्पर्धा होते तेव्हा त्याचे काही निकषही ठरवले जातात आणि या निकषामध्ये महत्त्वाचं होतं की आशय काय असेल आणि मुख्य म्हणजे ह्या स्पर्धा ऑनलाईन असल्यामुळे आपण एखादा व्हिडिओ करताना तो कशा पद्धतीने सादर करीत आहोत, किती वेळेमध्ये हा बोलला जातोय आणि कशा पद्धतीने तुम्ही सादरीकरण करताय. याच आशयावरती या 64 जणांमधून 3 गटांमधून विजेते स्पर्धक निवडले आहेत. मी त्यांची नावे आता जाहीर करते. गट क्रमांक अ, ज्याच्यामध्ये प्रथम क्रमांक ज्यांना मिळालेले आहेत ते आहेत राजनंदिनी पडर, त्यानंतर आहे कनिष्का म्हात्रे, द्वितीय पारितोषिक ज्याला मिळालंय तो आहे प्रणव जाधव, विश्वराज पाटील, वेदांत नाईक आणि शौर्य ठोंबरे. त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ पारितोषिके देखील देण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये आहे अनुश्री मिरगुडे, रीमा भोसले, जयवर्धन इंगळे, सॉरी जयवंद्र गवळी, आनंद इंगळे, ज्ञानेश्वरी फरफड, मैथिली कोकरे, अपूर्व नांदूरकर आणि श्रेया हसके. गट ब मध्ये जे आहेत त्याच्यामध्ये विजेते ठरलेले आहेत प्रतीक्षा बंडगर, शुभम खरात. द्वितीय क्रमांक मिळालाय पायल रोठे आणि भाग्यश्री काळे. उत्तेजनार्थ पारितोषिक आहेत घनश्याम पाटील आणि अंजली कोळेकर. ग्रुप सी मध्ये प्रथम क्रमांकाचे विजेते आहेत डॉक्टर स्नेहा म्हांबरे आणि अजय सकटे. त्यानंतर द्वितीय क्रमांक नेहा जाधव आणि रणरागिनी शिंपले. उत्तेजनार्थ पारितोषिके मिळाली आहेत चंद्रकांत डुंबरे, कुंदा कुलकर्णी, वनिता झुलावे आणि अरुणा वाघोळे. मी या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि त्यांचं मनापासून अभिनंदनही करते.
धन्यवाद मॅडम. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जन्मोत्सव सेवा समितीचे आमचे मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर सुरेश पाटील सर थोडक्यात आम्हाला ते मनोगत व्यक्त करतील आणि मग पुढचा कार्यक्रम आपण करू. सर.
त्यांनी दोन लोकांची नावं एकत्र केली. हे असू दे, बक्षीस देताना कधी कळेल.
सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज आणि अहिल्यादेवी यांना वंदन करतो आणि आमच्या चांदवडवासियांच्या वतीने आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो. आणि या पुण्यभूमीत तुम्ही पाय ठेवला त्याबद्दल आम्हाला प्रचंड आनंद झालेला आहे. या त्रिशताब्दी जयंतीच्या अगोदर मी ज्यावेळेस आता सेवानिवृत्त होऊन 1.25 वर्ष झालेलं आहे, त्या अगोदर यशवंत महाराज होळकरांना आमच्या नेमिनाथ जैन संस्थेत 2 वेळेस बोलवलेलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून तिथे एक उत्कृष्ट 2 कार्यक्रम घेतले. आणि योगायोगाने बाळा पाडवी असतील, बारगळ सर असतील, अशी 7-8 जण म्हटले की सर चला आपण महेश्वरला जाऊ आणि दर्शन घेऊ त्या भूमीचं. योगायोगाने आम्ही महेश्वरला गेलो आणि तिथे यशवंत महाराज होळकर आम्हाला भेटले आणि त्यांना ही गोष्ट आम्ही निदर्शनास आणून दिली. आणि मागच्या वर्षी 29 मेला या ठिकाणी मोठा कार्यक्रम घडवून आणला आपण त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने. आणि त्या देवींच्या पुण्याईने 6 मंत्री आपल्याला इथं मिळालेत. त्या मंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की इथे एक मोठा पुतळा अहिल्यादेवींचा ते करणार आहे. अजून काही शासकीय मदत लागली तर ती खुल्या दिलाने आणि खुल्या हाताने करणार आहे, हे सांगण्यास मला आनंद होत आहे. कारण या पूर्वजांनी, छत्रपतींनी सुद्धा ठामपणे सांगितलं की देव, देश आणि धर्म यांची वाटणी करता येत नाही. कष्टकरी आणि शेतकरी हाच माझा देव आहे आणि त्या देवाकडे मी प्रचंड एक वेगळ्या दृष्टीने बघत असतो. स्वराज्य हा माझा देव आहे किंवा स्वराज्य हा माझा धर्म आहे आणि त्याचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे. या ब्रीद वाक्याने छत्रपतींनी आपल्यापर्यंत आणि अहिल्यादेवींनी जे विचार पोहोचवलेले आहेत आणि ही माणसं सर्व जगासाठी राबली. त्यांच्या राज्यामध्ये कोणी उपाशी झोपला नाही पाहिजे, कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे आणि जे जे मिळेल मला म्हणजे त्यांना ते ते समाजाचं आहे आणि समाजाभिमुख झालं पाहिजे, समाजाचं ऋण फेडता आलं पाहिजे, या वृत्तीने ती माणसं जगत आली आणि आपल्याला चांगली पाऊलवाट ती सोडून गेलेली आहे. जर ती पाऊलवाट आपण पूर्णपणे आत्ता स्वच्छ केली नाही तर आपल्याला 100% सांगतो मी, कारण मी 38 वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करून रिटायर झालो आहे आणि सिनियर महाविद्यालयात होतो, म्हणून आपल्याला वाईट दिवस यायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून तुमची आमची सर्वांची ही एक आता जमेची बाजूने म्हणून कर्तव्य आहे की या महापुरुषांच्या विचारांना या सर्व तरुणांसमोर आणून यांचं काय कर्तव्य आहे ते जर त्यांना सांगितलं नाही तर त्यांच्याकडे आत्ता जो आधुनिक मीडिया आलेला आहे त्या मीडियाने ते दिशा भरकटतील, त्यांना दिशा मिळणार नाही, त्यांची विचारधारा प्रगल्भ होणार नाही, चांगल्या विचारांना चांगल्या माणसांना ते आचरणात आणणार नाही आणि मोठी सामाजिक दरी किंवा सामाजिक तोटा होऊ शकतो, तो होऊ नये म्हणून असे उपक्रम पुन्हा पुन्हा व्हावेत असे मी सर्वांना विनंती करतो आणि मला आयोजकांनी जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद सर.